नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाच्या KYCच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राज्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं आणि याच्याच अंतर्गत नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून पाठवण्यात आलेल्या प्रस्तावानुसार वेगवेगळ्या कालावधीसाठी वेगवेगळी मदत जाहीर करण्यात आलेली होती. याच्या संदर्भातील GR निर्गमित करण्यात आलेले होते. मोठ्या प्रमाणात याद्या प्रसिद्ध करून त्यांची शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC करून घेतली जात होती. KYC झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्यासाठी सुद्धा सुरुवात करण्यात आलेली होती. याचबरोबर बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून KYC करून अनुदानाच्या प्रतीक्षेत देखील आहेत आणि अशाच आता अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना KYC करण्याचं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपण पाहिलेलं होतं की सर्वात प्रथम लातूर आणि परभणी या दोन जिल्ह्यासाठी मदतीचे वितरण करण्यासाठी एक GR निर्गमित करण्यात आलेला होता. साधारणपणे 1100 कोटी रुपयांची मदत ही त्यावेळेस मंजूर करण्यात आलेली होती आणि याच्यानंतर मराठवाड्यातील जिल्हे, विदर्भातील काही जिल्हे, याचबरोबर नाशिक विभागातील काही जिल्हे किंवा पश्चिम महाराष्ट्र अशा सर्व जिल्ह्यांचा मिळून एक मदतीचा GR निर्गमित करण्यात आलेला होता, ज्याच्या माध्यमातून 2920 कोटी रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली होती. ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याला सर्वाधिक 848 कोटी रुपयांचा निधी तर बीडला 616 कोटी रुपयांची मदत ही या GRच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. अशा प्रकारे आता देखील काल आपण पाहिलेलं होतं की जवळजवळ 598 कोटी रुपयांचा एक वेगळा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. वेळोवेळी काही ठिकाणी 20 कोटी, 40 कोटी असे वेगवेगळ्या जिल्ह्याला मदत मंजूर करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये पूर्वी जे काही GR निर्गमित करण्यात आलेले होते, ज्या शेतकऱ्यांच्या पूर्वीच्या प्रस्तावानुसार याद्या जाहीर करण्यात आलेल्या होत्या, अशा शेतकऱ्यांना आता 25 मार्च पर्यंत आपली KYC करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की यापूर्वीच अपडेट देण्यात आलेलं की राज्य शासनाच्या माध्यमातून 31 मार्च 2025 पूर्वीच मदत ही वितरित करण्यात आलेली आहे, त्या मदतीचं वितरण केलं जाईल अशा प्रकारची ग्वाही विधानसभेमध्ये, विधानभवनामध्ये देण्यात आलेली होती. आणि याच पार्श्वभूमीवरती आता 25 मार्च 2025 पर्यंत ज्या शेतकऱ्यांचे ऑलरेडी यादीमध्ये नाव आलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून ही अनुदानाची KYC केली जाईल.
त्या शेतकऱ्यांना 31 मार्च पूर्वी त्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे वितरण हे केलं जाणार आहे. याचपूर्वी ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे परंतु अनुदानाचे वितरण झालेलं नाही, अशा शेतकऱ्यांना देखील आता 31 मार्च पूर्वीच या अनुदानाचे वितरण हे केलं जाणार आहे. त्यामुळे आपल्या जर अनुदानाची यादी आलेली असेल, आपलं जर त्याच्यामध्ये नाव आलेलं असेल तर ई डायरेक्टर मॅनेजमेंटची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला आपल्या जवळच्या सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून आपली KYC करून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपलं अनुदान देखील या मार्च एंड पूर्वीच आपल्या खात्यामध्ये वितरित केलं जाईल. मित्रांनो, याच्या पाठीपाठ आता आपण पाहिलेलं आहे की गेल्या 8 ते 10 दिवसांमध्ये याच्यानंतर जानेवारीमध्ये काही GR निर्गमित करण्यात आलेले आहेत, तर 2 दिवसांपूर्वी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. काल देखील एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि आणखीन देखील काही प्रस्ताव राज्य शासनाकडे प्रतीक्षा देणं येत आहेत. हे वेगवेगळी जे काही आता नवीन आलेले जे अनुदानाचे GR आहेत आणि त्याच्यानुसार जे काही पाठवण्यात आलेले प्रस्ताव आणि त्याच्यानुसार जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांना मात्र KYC करण्यासाठी आणि त्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यासाठी, त्यांच्या अनुदानाचे वितरण होण्यासाठी विलंब होऊ शकतो. आणि त्याच्याबद्दल देखील जे जे पुढचे अपडेट येतील ते अपडेट देखील आपण नक्की जाणून घेऊयात. पूर्वीच्या यादीनुसार ज्यांचं नाव आलेलं असेल त्यांनी आपली KYC करून घ्या, जेणेकरून त्यांना अनुदानाचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.